नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण शिक्षक भरतीविषयीच्या एकूण दोन जाहिराती बघणार आहोत. यामध्ये अल्पसंख्याक दर्जाप्राप्त आणि खाजगी अनुदानित संस्थेचा समावेश आहे. या जाहिरातीमधील सर्व पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे पार्थ विद्या प्रसारक मंडळ पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. पार्थ विद्या प्रसारक मंडळ संचालित अनुदानित श्री विवेकानंद विद्या मंदिर या माध्यमिक विद्यालयात या शैक्षणिक वर्षात खालील रिक्त पदे भरायची आहेत. इच्छुक निम्नलिखित पात्रताधारक उमेदवारांनी रविवार दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता गेस्ट हाऊस बापूजी आव्हाड विद्यालय परिसर पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर येथे स्वहस्ताक्षरातील अर्ज सर्व मूळ कागदपत्रांसह समक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे कनिष्ठ लिपिक. संभाव्य पदसंख्या अनुसूचित जाती एक पद, खुला प्रवर्ग एक पद. या ठिकाणी रिक्त असलेले दुसरे पद प्रयोगशाळा सहाय्यक, यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. प्रवर्ग आहे खुला. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, संगणक प्रशिक्षण M S C I T उत्तीर्ण, टंकलेखन एक मराठी तीस शब्द प्रति मिनिट, दोन इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट, मराठी व इंग्रजी भाषेच्या उत्तम ज्ञानासह पदवीधर, अनुभवी व अकाउंटची माहिती असणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. नियम व अटी. एक, अर्जासोबत साक्षांकित केलेल्या प्रमाणपत्रांच्या सत्यप्रती जोडणे आवश्यक आहे. दोन, सदर जाहिरातीच्या अगोदर जे अर्ज कार्यालयात प्राप्त झालेले आहेत त्यांचा विचार केला जाणार नाही. तीन, जात प्रमाणपत्राची तपासणी करून घेतलेला वैध दाखला आवश्यक राहील. चार, मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. पाच, अनुभवी उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. सहा, मुलाखतीस वेळेवर उपस्थित राहायचं आहे. ही जाहिरात अध्यक्ष पार्थ विद्या प्रसारक मंडळ पाथर्डी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे चार मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मुलाखतीसाठी अवश्य हजर राहायचं आहे, कारण ही पदे अनुदानित आणि कायमस्वरूपी असणार आहेत. दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या.
कारण आम्ही शिक्षक भरतीविषयीच्या नवनवीन जाहिराती दररोज घेऊन येत असतो. तसेच आपले व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. या सर्व जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत, त्या व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहेत. संपर्क क्रमांक असल्यास संपर्क करूनच मुलाखतीसाठी जायचं आहे. मित्रांनो, तुम्हाला कोणकोणत्या जिल्ह्यातील जाहिराती बघायच्या आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आम्ही त्या जिल्ह्याच्या जाहिराती आपल्या व्हिडिओमार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. दुसरी जाहिरात आहे विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती, हिंदी भाषिक अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था. या संस्थेद्वारा संचालित विद्याभारती कनिष्ठ महाविद्यालय शेलू बाजार, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथील शंभर टक्के अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयातील इयत्ता अकरावी व बारावीकरिता शिक्षण सेवकाचे पदे भरायचे आहेत. तरी पात्रताधारक उमेदवारांनी सर्व आवश्यक प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह अर्ज सचिव विद्याभारती शैक्षणिक मंडळ कॅम्प अमरावती येथे दिनांक तीन मे दोन हजार पंचवीसपर्यंत सादर करावे. अर्जाचा नमुना संस्थेच्या कार्यालयात दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते तीन वाजेपर्यंत उपलब्ध राहील, सुट्टीचा दिवस वगळून. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. विषय आणि माध्यम आहे समाजशास्त्र, मराठी, मराठी माध्यम. या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता M A B Ed Marathi समाजशास्त्र द्वितीय श्रेणी. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मानधन शासन नियमानुसार. तसेच राज्यशास्त्र, अर्थशास्त्र मराठी माध्यम या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता एम ए बी एड राज्यशास्त्र, अर्थशास्त्र द्वितीय श्रेणी यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. मानधन शासन नियमानुसार. टीप दिलेली आहे. एक, संस्था हिंदी भाषिक अल्पसंख्याक असल्यामुळे शासन प्रचलित नियमाच्या अधीन राहून पदे भरण्यात येतील. दोन, वरील सर्व पदांच्या नियुक्तीस माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती यांच्या मान्यतेची अट राहील. तीन, उमेदवारांना मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे लागेल. ही जाहिरात सचिव विद्याभारती शैक्षणिक मंडळ अमरावती यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे तीन मे दोन हजार पंचवीसपर्यंत नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही पदे शंभर टक्के अनुदानित आणि कायमस्वरूपी आहेत. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ तुमच्या गरजू मित्रमंडळींना नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा फायदा होऊ शकतो. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता आणि तिथे दिलेल्या सर्व जाहिराती पाहू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.